आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हां,
सर, काय सांगाल, अं, जी काही हिंदी सक्ती केली जाते राज्य सरकारकडून, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
राज्य सरकारनं सक्ती केली लहान मुलांवरती, ती नाही करायला पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रातून विरोध होतोय, मी ऐकतोय सगळीकडं. मी बऱ्याच तज्ज्ञ लोकांशी पण बोललो. अं, मला वाटलंच होतं की रिपोर्टर आपल्याला विचारलं तर आपलं पण काय मत असलं पाहिजे. तर मला अगदी ठामपणे सांगावंसं वाटतं की ही सक्ती लहानपणी नको आणि त्यानं काय पाया नीट मुलांचा होणार नाही, अख्खी पिढीची पिढी बदलली जाईल. आणि जरा नियम विचार केला तर हा का आहे तोच उत्तर मिळत नाही. हा सगळ्या राज्यांमध्ये आहे का? हा नेपाळला आहे, आपला अं, बिहारला आहे का, उत्तर प्रदेशला आहे का, गुजरातला आहे का, हरियाणाला आहे का तिसरी भाषा हिंदी सक्तीची? त्यामुळं हिंदी मुळातच आपल्याकडे हिंदीचं डॉमिनेशन खूप आहे. मराठीचं अं, खूपच प्रमाणात प्रमाण भाषा प्रमाण भाषेच्या नावाखाली खूप नुकसान झालं आहे. त्यात पक्का जर पाया झाला नाही तर खूप नुकसान होईल. आणि मी आता स्वतः मराठीचं ग-, ग्रॅज्युएशन केलेलं आहे. मी बारा भाषेत आत्तापर्यंत काम केलेलं आहे. मी सगळे मराठीत डायलॉग लिहितो तेव्हा मला कळतात, कारण तुमची मातृभाषेमध्ये तुम्ही विचार करता, मातृभाषेमध्ये तुम्ही व्यक्त होता. तर मुलांवरती त्यांना नीट शिकू द्या पहिलं, त्यांना एखादं वाक्य तयार करायला शिकू द्या, व्याकरण शिकू द्या. पहिली दुसरी तिसरी इयत्ता चौथी तर हे शिकत असतात ना ते, त्यानंतर इतर भाषा शिकतील ना गरज असतील तर. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितले की वीस मुलं जर पहिलीतली मुलं वीस मुलं जर तयार झाली की मला इतकी भाषा शिकायची, अहो त्यांना शाळेतच आणता आणता नाकी नऊ येतं, कसं तरी धरून पडून आणतो, त्यात ते विचार करणार होय मला जरा तमिळ शिकायचं, मला जरा हिंदी शिकायचं, हे किती चुकीचं आहे. अहो त्यांना पहिलं शाळेत येऊ द्या, शाळेत रुळू द्या, भाषा शिकू द्या, त्यांचे विचार पक्के होऊ द्या, मग बाकीच्या गोष्टी. हे मुख्यमंत्री असं का बोलले मला समजलं नाही. त्यांनी मला असं वाटतं एवढा विरोध झाल्यानंतर ते पण निर्णय मागे घेतील.